नमस्कार, आज चोवीस डिसेंबर दोन हजार तेवीस, वार आहे रविवार. लोकसत्ता, lokmat आणि maharashtra times वृत्तपत्र विश्लेषणमध्ये आपलं स्वागत आहे. पहा, आज संडे असल्याने अगदीच एक खुशखबर आहे, म्हणजे आजच्या वृत्तपत्रामध्ये जास्त बातम्या नाही आहेत. ओके, तर पहा डायरेक्टली आपण याच बेसिसवर आपण चर्चा करणार आहोत. तर पहिली बातमी आहे, विचार स्वातंत्र्यासाठी किंमत मोजावी लागेल, सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती अभय ओक यांचे प्रतिपादन. न्यायमूर्ती अभय ओक यांनी तरुणांना एक संदेश दिलेला आहे, म्हणजे जे विचार स्वातंत्र्य आहे किंवा जे आपलं अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे ना, ते आपल्याला मिळवण्यासाठी खूप अथक परिश्रम वगैरे करावे लागलेले आहेत. जसं की पहा, म्हणजे आपला स्वातंत्र्य मिळण्यासाठी, म्हणजे स्वातंत्र्य आणि संविधान हे आपल्याला डायरेक्टली असं म्हणजे डायरेक्टली भेटलेलं नाही आहे, तर त्याच्यासाठी जे आपले क्रांतिकारक असू द्या किंवा जे स्वातंत्र्य सेनानी वगैरे आहेत त्यांनी भरपूर प्रयत्न वगैरे केलेले आहेत. अगदी त्यासोबतच जे अन्य म्हणजे मॉडर्न हिस्ट्रीमध्ये जे आपण योगदान वगैरे पाहतो, ओके, किंवा इंडिपेंडन्स कसं भेटलं आपल्याला ते जेव्हा पाहतो ना, त्यावेळेस आपल्याला समजतं की बाबा आपलं जे स्वातंत्र्य मिळालेलं आहे ते अगदी आपण त्याची किंमत खूप मोठी मोजलेली आहे. पण जे तरुण आजची पिढी आहे त्यांना कदाचित हे समजत नाही आहे, असं न्यायमूर्ती अभय ओक यांनी म्हटलेलं आहे. व पहा, आता न्यायमूर्ती अभय ओक यांनी जेव्हा म्हणत होते ना अभिव्यक्ती आणि विचार स्वातंत्र्य, त्यावेळेस आपला एक आर्टिकल समजतं, ते कोर्ट आहे आर्टिकल आर्टिकल नाईन्टीन. ओके, भारतीय स्वातंत्र्याचा सॉरी म्हणजे फंडामेंटल राईट्समध्ये तुम्हाला काय येतं, फंडामेंटल राईट्समध्ये जो सेकंड पार्ट आहे आपला कोणता, स्वातंत्र्याचा अधिकार. स्वातंत्र्याच्या अधिकारामध्ये कलम एकोणीस आहे, ज्यामध्ये सहा कलम देण्यात आलेले आहेत, त्यापैकीच एक आहे अभिव्यक्ती आणि विचार स्वातंत्र्याचा अधिकार. म्हणजे तुमचं जे मत व्यक्त आहे किंवा आता जे सध्याला मी तुमच्यासमोर माझं मत व्यक्त वगैरे करत आहे ना, ते पण मला कोणी कलम सॉरी मला तो अधिकार कुठून दिलेला आहे, भारतीय घटनेच्या कलम एकोणीसमधून तो मला अधिकार मिळालेला आहे. आता हे भारतीय राज्यघटनेमध्ये वगैरे तुम्ही शिकणार आहात, तरी पण म्हणजे आपलं रिव्हिजन वगैरे जाण्यासाठी ही मी न्यूज घेतली. त्यानंतर दुसरी न्यूज पहा, निर्णय लांबणीवर, मराठा आरक्षण क्युरेटिव्ह याचिकेवर आता चोवीस जानेवारीला सुनावणी होणार आहे. व पहा, अगदीच जरांगे यांचा उपोषणाचा इशारा वगैरे आहे. आता ही बाब सुप्रीम कोर्टामध्ये गेलेली आहे व सुप्रीम कोर्ट आता त्यावरती चोवीस जानेवारीला निर्णय घेणार आहे. तोपर्यंत आपल्याला याबद्दल म्हणजे जास्त डिटेलिंग करण्याची आवश्यकता वाटत नाही आहे. ओके, त्यानंतर पुढे या, आता डायरेक्टली इथे काहीच गरजेची बातम्या नाही आहे, स्किप करूयात. त्यानंतर पुढची बातमी आहे पहा, काल सर्वांना माहिती आहे पद्मश्रीबद्दल आपण चर्चा वगैरे केलेली आहे. त्यानंतर बजरंग पुनिया यांनी काय केलेले आहेत, पद्मश्री त्यांनी वापस केला. अगदी त्याच पाठोपाठ पहा, वीरेंद्रकडून ही पद्मश्री परत करण्याचा निर्धार. आता वीरेंद्र सिंह कोण आहेत, तर डेफ सॉरी डेफ लिम्पिक मधील सुवर्णपदक विजेता मल्ल वीरेंद्र सिंह यादव यांनीही पद्मश्री पुरस्कार परत करण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यानंतर पुढची न्यूज पहा, मध्य प्रदेशात सर्वाधिक गुन्हे, ज्येष्ठांवरील अत्याचारांमध्ये महाराष्ट्र दुसऱ्या स्थानी. आता हे पण अतिशय म्हणजे हृदयद्रावक न्यूज वगैरे आहे किंवा महाराष्ट्र आपण जेव्हा विकसित महाराष्ट्र वगैरे म्हणतो तो आपला महाराष्ट्र कुठे जात आहे हे आपल्याला पण पाहणं अगदी गरजेचं आहे. मग आता लोकसत्तामध्ये बाकीच्या गरजेच्या न्यूज नाही आहेत, त्यामुळे आपण आता डायरेक्टली लोक lokmatकडे पाहूयात. तर पहा, lokmatमध्ये एक खूप चांगला लेख वगैरे आलेला आहे की शाळा ओस आहेत, तुरुंग हाऊसफुल झालेली आहेत. हे महाराष्ट्र सॉरी महाराष्ट्राची ही आकडेवारी आपल्याला स्पष्ट करते. पहा, नुकतंच अधिवेशन झालं, त्या अधिवेशनामध्ये एन सी आर बीचा डाटा ठेवण्यात आलेला आहे.
Okay, national crime record bureau. मग नॅशनल क्राईम रेकॉर्ड ब्युरोच्या आकडेवारीनुसार आपल्याला समजलं की महाराष्ट्र कशात पहिला आहे, तर जे शाळकरी मुले आहेत ना, ज्यांनी दहावी पण पास केली नाहीत, त्या तेच तसे जे विद्यार्थी आहेत ते जास्त महाराष्ट्रातील तुरुंगात आहेत. ओके, व पहा अगदीच वीसपेक्षा खाली त्यांचं वय वगैरे आहे, म्हणजे हे दुर्दैव आहे आपलं. आपण विद्यार्थ्यांना शाळेमध्ये वगैरे टाकायला हवं होतं, परंतु ते आता तुरुंगामध्ये हाऊसफुल झालेले आहेत तुरुंग आपले. कशासाठी तर पहा अगदीच म्हणजे हे आपले जे थोर महापुरुष वगैरे होते, म्हणजे जसं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, त्यानंतर अन्य, त्यांनी जे स्वप्न वगैरे पाहिलेलं होतं, म्हणजे आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचं जर स्वप्न वगैरे जर तुम्ही पाहिलात तर त्यांनी काय म्हटलेलं होतं आपल्याला की शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. म्हणजे शिक्षणाला त्यांनी जास्त महत्त्व दिलेलं होतं. पण आज घडीला आपल्याला शिक्षण भेटत नाही आहे. शिक्षण न भेटल्यामुळे आपण काय होत आहोत, म्हणजे जी मुलं आहेत त्यांचं ब्रेन वॉश वगैरे करून ते अगदीच क्राईमच्या दुनियेत वगैरे पाऊल वगैरे ठेवत आहेत. म्हणजे हे अगदी दुर्दैव आहे आपल्या देशाचं, हेच आपल्याला इथं बेसिकली सांगायचं आहे. मग हा जो लेख आहे ना तो प्लीज तुम्ही वाचून घ्या. आता पहा यामध्ये काही एक्सप्लेनेशन करण्यासारखं वगैरे काहीच नाही आहे. आता याचं जर आणखी एक्सप्लेनेशन वगैरे जर पाहिलं तर तुम्ही संसदेमध्ये घुसखोरी झाली. ओके, संसदेमध्ये घुसखोरी करण्यामध्ये एक मराठवाड्यातील पण एक तरुण होता. ओके, ते मान्य केलो आपण, पण त्यांची मागणी काय होती हे आपण पाहिलं का? ओके, ठीक आहे, त्यांनी जो मार्ग वगैरे निवडला ना तो चुकीचा होता. ओके, आता अगदीच भगतसिंग आणि महात्मा गांधी यांच्यामध्ये पण तसंच वाद झालेलं होतं याच्यापूर्वी, पण आपल्याला त्या वादात वगैरे पडायचं नाही. पण पहा त्यांनी काय मागणी केली होती. ओके, जे तरुण संसदेमध्ये वगैरे गेले, आता त्यांची मागणी जरी आपल्याला आज सध्याला वेगळी सॉरी म्हणजे त्यांची मेन इंटेन्शन ते माहिती नसलं, पण त्यांची सध्याला जरी मागणी काय होती तर बेरोजगारी ही मागणी त्यांनी घेऊन गेलेली होते. मग पहा बेरोजगारी जर ती मागणी असेल तर ती एक अगदी शाश्वत सत्य आहे आपल्या देशाचं. पहा प्रत्येकाच्या जर हाताला काम जर नसेल तर माणूस काय पूर्णतः फ्री बसतो. व पहा अगदी रिकामं डोकं हे शैतानाचं घर असतं, बरोबर. मग पहा त्याच्या मनात जे विचार वगैरे येतात मग ते जास्त करून क्रिमिनल बेंट ऑफ माइंडकडेच जातं. मग यासाठी पहा आपला शाळा वगैरे असणं गरजेचं आहे. व शाळेमध्ये पण आपल्याला कसं शिक्षण दिलं पाहिजे तर व्यावसायिक शिक्षणाला वगैरे भर द्यायला हवी होती. म्हणजे जे करिक्युलम आहे आपलं ते बेसिकली टार्गेट करून त्याला चेंज वगैरे करायला गरज होती, पण अद्याप ते आपल्याकडे झालंच नाही. हे एक देशाचं दुर्दैव आहे. त्यामुळे पहा महाराष्ट्रातील तरी तुरुंग तर हाऊसफुल झालेलेच आहेत, त्यासोबतच पहा ज्येष्ठांवरील अत्याचारांमध्ये महाराष्ट्र दुसऱ्या स्थानी गेलेला आहे. म्हणजे अगदीच युपी आपण म्हणू शकतो, पण मध्य प्रदेशात सर्वाधिक गुन्हे आहेत, युपीमध्ये तर नाही पण एम पीमध्ये ते आहेत. एम पी नंतर कोण आहे, एम एच आहे. ओके, म्हणजे एकीकडे आपण अगदीच शिक्षित आहोत ते चांगली गोष्ट आहे, जी एस टीमध्ये आपला नंबर चांगला आहे ते पण मान्य करतो, पण आपण क्राईममध्ये पण आपण पुढे आहोत. ही एक थोडीशी शोकांतिका आपल्या महाराष्ट्राला लागलेली आहे असं आपण इथं म्हणू शकतो. ओके, त्यानंतर पुढे या lokmatमध्ये आणखीन एक न्यूज आहे. पहा तुम्ही स्टॉलवरून सिम घेताय का? तर पहा सर्वांना माहिती आहे टेलिकॉम सेक्टरचं जे बिल आहे ते मांडण्यात आलेलं होतं व त्याला पास करण्यात आलेलं आहे संसदेमधून. मग त्या निमित्ताने काय काय चेंजेस होणार आहेत आता हे आपण इथं पाहणार आहोत. तर पहा मोबाईलसाठी सिम कार्ड घेणे फारच सोपे आहे. अगदी चौकात स्टॉलवरही अवघ्या काही मिनिटात सिम कार्ड मिळते, परंतु सिम घेताना ते अन अधिकृत आहे का, बायोमेट्रिक ओळख पडताळणी केली जाते का याबाबत सजग राहावे लागणार आहे. अन्यथा तीन वर्षाचा तुरुंगवास आणि दहा लाखापर्यंतचा दंड होणार आहे. ही तरतूद कायद्याद्वारे नवीन कायद्याद्वारे तयार करण्यात आलेली आहे. व पहा त्यामुळे तुम्हाला सजग राहणं खूप गरजेचं आहे, अन्यथा तीन वर्षाची तीन वर्षाचा तुरुंगवास आणि दहा लाखापर्यंतचा दंड वगैरे तुम्हाला ठोठावला जाऊ शकतो. मग आता तुम्ही काय काय करू शकाल किंवा विधेयकांमधील तरतुदी काय काय आहेत तर पहा, त्यातील पहिला आहे पहा लायसन्स राज संपणार आहे. त्यानंतर सॅटेलाइट टेलिकॉम सेवा. ओके, आता पहा अगदी अमेरिकेमध्ये वगैरे ज्या पद्धतीने ना असं टावरवरती वगैरे आपल्याला काय तिथं नेट वगैरे मिळत नाही, म्हणजे टावरद्वारे वगैरे आपल्याला ते मोबाईल नेटवर्क वगैरे येत नाही, तर त्यांचं डायरेक्टली सॅटेलाईटद्वारे आहे. ओके, म्हणजे इलॉन मस्कची कंपनी वगैरे आहे, त्यांनी डायरेक्टली सॅटेलाईट थ्रू इंटरनेट वगैरे सर्व्हिस प्रो सॉरी इंटरनेटद्वारे सॉरी सॅटेलाईटद्वारे इंटरनेट सर्व्हिस प्रोव्हाइड करतात तिथे. मग तसंच I S P आपल्याला काय करणार आहेत, आता भारतामध्ये पण सॅटेलाईट सेवा वगैरे देण्यात यावी यासाठी प्राधान्य देण्यात आलेलं आहे नवीन विधेयकामध्ये. यासोबतच विना वापर स्पेक्ट्रम परत, म्हणजे पहा एखादी वस्तू घेतलेली आहे मी व ती मी वस्तू यूजच करत नाही आहे ना, तर ती वस्तू मला वापर वापस करता येणार आहे. अगदी तसंच इथं स्पेक्ट्रमबाबत आहे. ओके, आता पहा याच्यापूर्वी आयडिया, वोडाफोन वगैरे जर तुम्ही पाहिलात तर त्यांचं कसं झालं, पूर्ण म्हणजे ते कंपनी असून नसल्यासारखी वगैरे झाली. ओके, मग त्यांनी जर स्पेक्ट्रम वगैरे जर यूज करत नसतील ना तर ते काय करणार आहेत, वापस त्यांना म्हणजे वापस ते गव्हर्नमेंटला वगैरे देऊ शकणार आहेत. त्यानंतर O T T social media कक्षेबाहेर आहे. ओके, आता पहा जरी तो ओ टी टी आणि जो सोशल मीडिया प्लॅटफॉर्म आहे तो कक्षेबाहेर असला तरी यामध्ये जर दुसऱ्या तरतुदी जर पाहिला ना तर आणीबाणीच्या स्थितीवेळेस हे ओ टी टी आणि सोशल मीडियामध्ये काय ते करू शकतात तर इंटरव्हेन्शन वगैरे करू शकतात, असं त्यामध्ये तरतूद देण्यात आलेलं आहे डायरेक्टली. ओके, आता आणीबाणी सिच्युएशन म्हणजे काय मग हे आपल्याला तिथं देण्यात आलं नाही. ओके, हा एक मोठा प्रश्न आहे. त्यानंतर ग्राहकांची पूर्वपरवानगी. ओके, म्हणजे पहा प्रत्येक गोष्टीला ना ग्राहकाला इथं काय किंवा कस्टमरला इथं सर्वतोपरी वगैरे मानण्यात आलेला आहे, ही एक चांगली बाब आहे. आणि इंटरनेट सेवा बंदचा अधिकार हा एक थोडासा म्हणजे इश्यू झालेला आहे, कारण इंटरनेट सेवाचा अधिकार तुम्हाला आर्टिकल ट्वेंटी वन अंतर्गत येतं, कारण लाईफ विथ डिग्निटी हा अधिकार आहे. मग पहा जर इंटरनेट जर शटडाऊन वगैरे जर झालं तर आज घडीला माहिती आहे, आता माझं पण लेक्चर तुम्ही इंटरनेटद्वारेच पाहत आहात, मग पहा इंटरनेट जर बंद झालं ना आपलं सर्वस्व काय होतं तिथं शटडाऊन वगैरे होतं किंवा आपला जे जीवन जगण्यामध्ये थोडेसे अडथळे वगैरे निर्माण होतात. मग यासाठी इंटरनेट बंदचा जो अधिकार वगैरे देण्यात आला ना तो थोडासा इथं विरोधाका सॉरी म्हणजे थोडासा विरोध होऊ शकतो याला, ही तर बाब चिंतेची वाटते. पण याच्यापूर्वी पण पहा इंटरनेट तर बंद नक्कीच होत होतं. आत्ता नोव्हेंबर अठरापर्यंत तर काय मणिपूरमध्ये तीन मे पहा तीन मे ते नोव्हेंबर अठरापर्यंत काय मणिपूरमध्ये इंटरनेट बंद होतं. त्यानंतर जम्मू काश्मीरमध्ये पण ते सदाच बंद असतं. म्हणजे अशा सिच्युएशनला तर जी पब्लिक वगैरे आहे त्यांनी ते त्रास वगैरे सहन करून घेतात, पण हे थोडंसं नव्या विधेयकामध्ये थोडंसं त्याला जास्तच हे करण्यात आलेलं आहे असं म्हणू शकतो. तर त्यानंतर तर सगळ्या सेवा बंद, एखादी कंपनी दिवाळखोर जर निघाली किंवा त्यासाठी अर्ज केल्यास त्या कंपनीला दूरसंचार सेवा देता येणार नाही अशी ही तरतूद यामध्ये करण्यात आलेली आहे. ओके, ह्या दोन चार तरतुदी होत्या, ह्या तुम्ही फक्त लक्षात ठेवा की नवीन विधेयकांनुसार काय काय चेंजेस वगैरे झालेले आहेत. आता पहा हा जो लेख आहे ना एकदा लोकसत्तामध्ये पण आलेला होता, पण तो लोकसत्तामधला लेख मी घेतलेला नव्हता, पण आजच्या घडीला इथे अगदीच lokmatमध्ये भारी दिलेला आहे, त्यामुळे मी या लेखाला इथे घेतलेला आहे. I hope तुम्हाला हे सर्व काही समजलेले असतील. त्यानंतर पहा maharashtra times यामध्ये पण काही बातम्या महत्त्वाच्या नव्हत्या, त्यामुळे मी याला या पी डी एफमध्ये टाकलं नाही. बाकी याबद्दल काही शंका काही सजेशन असतील तर नक्की मला सांगू शकता. आता आपण इथे थांबूयात, कारण अगदी न्यूजपेपरमध्ये एकही बातमी दुसरी कामाची नव्हती. धन्यवाद.